नमस्कार मैत्रिणींनो, आपण बघत आहोत किचनसाठी उपयुक्त अशा टिप्स. नंबर एक, भात फ्रीजमध्ये ठेवून जास्त दिवस वापरू नये, त्यामुळे पोट खराब होण्याबरोबरच इतर आजार देखील होऊ शकतात. नंबर दोन, तुम्ही सकाळच्या नाश्त्यामध्ये दलिया, ओट्स, अंडा, पोहे, फळांचा रस, अंकुरलेले धान्य इत्यादीचा समावेश करू शकता. नंबर तीन, जर आपण एकाकीपणाला बळी पडलेल्या व्यक्तीबद्दल बोललो तर भूक न लागणे, वजन कमी होणे, अस्वस्थता जाणवणे, डोकेदुखी, पोटदुखी यासारख्या समस्या त्यांच्यात दिसून येतात. त्यामुळे मानसिक तसेच शारीरिक आरोग्याकडे लक्ष देणे खूप गरजेचे आहे. नंबर चार, आल्याचे पाणी पिल्याने शरीरातील जमा झालेले रक्त वाहू लागते. नंबर पाच, रोज रोज केस धुतल्यामुळे केस गळती वाढू लागते. नंबर सहा, जायफळामुळे निद्रानाश, अपचन यासारख्या अनेक समस्या दूर होऊन संपूर्ण आरोग्य सुधारण्यास मदत होते. जायफळाचे सेवन केल्यास त्वचेसंबंधी समस्याही दूर होतात. नंबर सात, जास्त टेन्शन घेतल्यामुळे शरीरातील रक्त घट्ट होते आणि रक्ताच्या गाठी तयार होतात. त्यामुळे जास्त टेन्शन घेतल्यामुळे हृदयविकाराचा झटका येतो. नंबर आठ, पोटातील जंतू मारण्यासाठी तांदूळ भाजून रात्रभर पाण्यात भिजत ठेवायचे. सकाळी ते पाणी गाळून घ्यायचे आणि प्यावे, त्याने पोटातील जंतू मरतात. नंबर नऊ, नियमित गाजर खाल्ल्याने हृदयरोगावर फायदा होतो. नंबर दहा, भूक लागत नसेल तर कोमट पाण्यात काळी मिरी पावडर, मीठ, लिंबाचा रस मिसळून प्या, त्यामुळे आपल्याला चांगलीच भूक लागते. नंबर अकरा, रात्रीचे जेवण लवकर केल्यामुळे तुम्ही अनेक आजारांपासून दूर राहू शकता. नंबर बारा, उकडलेल्या तांदळाचे पाणी डोक्याला लावल्याने केस चमकदार होतात.
नंबर तेरा, खोकला, सर्दी, दमा यासारख्या श्वसनाच्या समस्या कमी करण्यासाठी तुळशीचा वापर पारंपरिकपणे केला जातो. तुळशीमध्ये शक्तिशाली कफनाशक आणि क्षयरोधक गुणधर्म आहेत, जे कफ, जळजळ आणि थंडीची लक्षणे मुळापासून बरी करण्यास मदत करतात. नंबर चौदा, काळ्या मनुक्यामध्ये भरपूर प्रमाणात लोह असते. ते खाल्ल्याने केसगळती थांबते, आतडे शुद्ध होतात. नंबर पंधरा, थायरॉईडची समस्या असलेल्या व्यक्तीने जंक फूड म्हणजेच फास्ट फूडपासून पूर्णपणे दूर राहावे. या प्रकारचे अन्न सहसा भरपूर प्रमाणात चरबी, मीठ, कॅलरीने समृद्ध असते, जे थायरॉईडसाठी अजिबात चांगले नसते. नंबर सोळा, आठवड्यातून एकदा किंवा दोनदा नारळ पाणी अवश्य प्यावे. त्यामुळे शरीर नेहमी निरोगी राहते. नंबर सतरा, अंड्याशिवाय मऊ केक बनवण्यासाठी किंवा केक बनवताना त्यामध्ये पिकलेली केळी घाला. त्यामुळे केक पौष्टिक होतो आणि मैदाऐवजी गव्हाच्या पिठाचा वापर करा. लहान मुलांना मधल्या वेळेमध्ये खायला द्या. नंबर अठरा, कणिक मळताना कोमट पाणी वापरा. कोमट पाण्याने मळलेल्या कणकीच्या चपात्या फुगतात, जास्त काळ मऊ राहतात, कडक होत नाहीत. नंबर एकोणावीस, शिलाई मशीनचा दोरा वारंवार तुटत असेल तर मशीनला ऑइल करावे, म्हणजेच मशीनचा दोरा तुटत नाही. नंबर वीस, अंडी लहान मुलांची बौद्धिक वाढ होण्यासाठी खूप महत्त्वाचे असतात. लहान मुलांच्या मेंदूच्या वाढीसाठी लहान मुलांना अंडे खायला द्यावेत. नंबर एकवीस, कढी बनवताना फोडणी दिल्यावर त्यात थोडी साखर घाला, त्यामुळे कढी चविष्ट लागते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओसोबत नवनवीन टिप्ससोबत.